एक मीटिंग लावलाय 3/4/2023, म्हणजे 1.5 वर्षापूर्वी.
1.5 वर्षापूर्वीची मीटिंग लावलंय.
मॅडम, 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 आमचं म्हणणं फक्त एकच आहे की 1.5 वर्षामध्ये कमिशनर साहेबांनी एक पण मीटिंग घेतली नाही.
मी ते लोकांना भेटले नाहीत का?
1.5 वर्षामध्ये रजिस्टर आणून ठेवला आमच्याकडे समोर. कसं आहे माहिती आहे का? तुम्ही बसवलात आणि त्यानंतर चुकीचा विषय आहे.
योग्य नाही. आणि ते काय आहे रजिस्टर काय आहे बघा, हे काय रजिस्टर,
मॅडम, चुकीचा विषय आहे.
2023.
हे रजिस्टर बघा, हे घे रे जरा, हे प्रेस मध्ये घे, हे घे रजिस्टर घे, हे रजिस्टर बघ.
दोनच इंटरव्ह्यू.
2 इंट्रा वर्षाला, 2 इंट्रा वर्षाला, ती पण एक कसली आहे बघा.
आता लावलाय ते वरती.
थांबायला सांगितलं आणि अर्ध्या तासानंतर तुम्ही बोलतात की आम्ही भेटणार नाही.
ऐका ऐका, हो बा, तुमच्या लोकांनी इकडे खाली निरोप दिला, इकडे निरोप घेऊन आला मॅडम, साहेबांनी बसायला सांगितलंय.
निरवाडे साहेबांना बोलवा, आम्ही बोलू त्यांच्याशी, त्यात काय झालं? एवढा सेन्सिटिव्ह विषय आहे, तुम्ही तो नजरअंदाज करता का? नाही, अर्धा तास झाले बसलेत आणि मग तुम्ही 15 मिनिटं आणायला फक्त तुमची ती रजिस्टर आणायला तुम्हाला वेळ नाहीये.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर आणि यावेळेला मी उपस्थित आहे Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या आयुक्तालयात. आपण जर पाहिलं तर आज अतिशय महत्वाचा एक विषय घडलेला आहे Vasai Virar शहरामध्ये. सर्व संघटना ज्या आहेत त्या एकत्र आलेल्या आपल्याला दिसत आहेत. कारण काय तर मुस्लिम समाजाने या ठिकाणी कब्रस्तानाचा मुद्दा उपस्थित केलेला आहे आणि काही काही सर्वधर्मीय बांधव त्याच्यामध्ये सामील आहेत आणि काही जे मुस्लिम समाजाचे बांधव आहेत ते त्या ठिकाणी अमरण उपोषणाला बसलेत खालती. आणि जर आपण पाहिलं तर वरती Vasai Virar शहर महानगरपालिकेचे आयुक्त कोणाच्या बरोबर तरी मीटिंग करतायत, तर कोणाबरोबर, तर आमदाराबरोबर कदाचित ही मीटिंग सुरू आहे. मग आयुक्तांना आमदार महत्वाचे आहेत की सामान्य माणूस महत्वाचा आहे? आपण जर पाहिलं तर ज्या दिवसापासून Vasai Virar शहर महानगरपालिकेचं हे आयुक्तालय झालेलं आहे त्या दिवसापासून हे आयुक्तालय आपल्याला चर्चेत पाहायला मिळतंय. चर्चा कसली, तर ही चर्चा आयुक्तांना कोणाचा दबाव आहे, कोणासाठी आयुक्त काम करतात, सामान्य माणसासाठी नाही. Vasai Virar शहर महानगरपालिका ही सामान्यासाठी नाही. आपल्या सोबत यावेळेला कैलास पाटील आहेत, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे अल्पसंख्याक अध्यक्ष मुजफ्फर घनसार आहेत. जाणून घेऊया नेमका सगळा काय विषय. काका, तुम्ही कधीपासून इथे बसलायत?
अर्धा तास झाला, अर्धा पाऊण तास झाला, मला सेक्युरिटींनी इकडे बसवलं, साहेब मीटिंगमध्ये. आणि नंतर अर्धा मला वाटतं त्यांची आढावा बैठक पण आता कमिशनर कोण असिस्टंट कमिशनर सगळेच गेले, पण 3-4 कमिशनरांना मी ओळखतो, ते येऊन परत गेले. आणि ते आमदारांबरोबर काहीतरी एवढी काय महत्वाची आमदारांबरोबर चर्चा त्यांच्या केबिनमध्ये चालली मला माहिती नाही. आम्ही त्यांच्याकडून फक्त 5 मिनिटं मागितलेले की 5 मिनिटं तुम्ही खालती एवढे लोक बसलेत, एक तर तुम्ही या किंवा तुमच्या कोणत्याही ऍडिशनल आयुक्तांना बोलवा आणि त्यांच्याशी करून तो विषय मार्गी लावूया. पण मला वाटतं की माननीय कमिशनर साहेबांना हा विषय चिघळवायचा आहे आणि त्याच्यामुळे ते आतमध्ये बसलेत आणि शिष्टमंडळ जे खालून आलेले आहे कमिशनरना भेटायला त्यांना वेळ देत नाहीयेत. आणि
त्या लोकांना कमिशनर परमिशन पण देत नव्हते, त्यांना जागा देत नव्हते, त्यांना मंडप बांधायला देत.
जागा पण नव्हते देत. मग आपण कमिशनर साहेबांना, ऍडिशनल कमिशनर म्हणाले साहेबांना सांगून त्यांना जागा अवेलेबल करून दिलं, त्यांनी मंडप बांधलेला तो पण तोडला. म्हणजे ही काय झाली? ही दादागिरी झाली का आयुक्ताची? आयुक्तांची दादागिरी झाली का? मग आम्ही काय करायचं? आम्ही हात जोडून बसलेलो आहे, 2 मिनिटाची वेळ मागतो कमिशनरला आणि 3चा टाइम निघून गेलाय, 3:30 वाजलेत आणि त्यांची मीटिंग पण संपलेली आहे. मग जर तुम्ही तुमच्याकडे जर आम्ही हात जोडून येत असाल आणि तुम्ही मानत नसाल तर आम्ही काय करायचं ते आयुक्तांनी ठरवावं.
मुझफ्फरजी, तुम्ही आता काय भूमिका घेणार?
आमचे समाजाचे तर्फे आमचे काका इकडे आलेले आहेत. ह्या जे आंदोलन आहे हे सर्व धर्मीय आहे, कुठल्या पक्षाचं नाहीये. आयुक्त साहेबांनी आम्हाला सांगितलं का अर्धा तास तुम्ही बसा, मी भेट देतो. आम्ही अर्धा तास बसले. बसले नंतर त्यांनी परत आतमधून आवाज आली, आयुक्त हेच बोलतात का आम्हाला भेट द्यायची नाही. आम्हाला कदाचित असं वाटतंय का कुठला तरी आमदार बसलेला आहे, आमदाराचा प्रेशर असेल का यांना भेट देऊ नका, त्यांचा काय अर्थ असेल त्यांना माहिती नाही आम्हाला त्याच्यात. पण हे जे केले ते आम्ही परत काकांनी सांगितलं का तुम्ही आमची नोंद घ्या का रजिस्टरवर करा. अच्छा, तो नोंदचा रजिस्टर तो आणला, तोही अर्धा तासानंतर आणला. अर्ध्या तासानं आणल्यानंतर ते रजिस्टर आम्ही बघितलं, ते 2023 आहे, म्हणजे ते आता तयार करून त्यांनी पाठवलं. म्हणजे आयुक्तांना लोकांसाठी वेळ नाहीये, आयुक्तांना फक्त इकडे बसण्यासाठी वेळ आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट महत्वाची का आयुक्तांनी 3च्या नंतर जो टाइम दिलेला आहे ते टाइम पण बघत आला, 3:30 झाले तरी ते भेटायला तयार नाही. दाल में कुछ काला है हे 100% मी बोलतो.
खरंच दाल में कुछ काला आहे, कारण ज्या दिवसापासून हे नवीन आयुक्तालय झालेलं आहे त्या दिवसापासून सामान्य माणसांना या ठिकाणी मुभा नाही. आपण जर पाहिलं तर खाली आपले मुस्लिम धर्मीय सर्व बांधव त्या ठिकाणी उपोषणाला बसलेत आणि वरती अशा प्रकारचे कृत्य चालले, त्याला काय म्हणावं? जर आयुक्तांना आमदार महत्वाचे असतील तर त्या आमदारांना ज्यांनी निवडून दिलं ते सामान्य मतदार त्यांच्या महत्वाचे नाहीयेत का? Top 10 Maharashtra news, Vasai Virar.